नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. पण असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता दिवाळीपर्यंत मोदी सरकार सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के या ठिकाणी साडेपाच हजार करणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार.
पण असं काय करणार आहे मोदी सरकार, असे कोणते निर्णय घेणार आहे मोदी सरकार की ज्यामुळे आपल्याला दिवाळीपर्यंत या वर्षी जो सोयाबीनचा बाजार भाव आहे तो साडेपाच हजार पार होताना दिसणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये बारकाईनं आपल्याला दिलं जाणार आहे. आणि आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की ज्या सोयाबीनचा बाजार भाव मागच्या सहा महिन्यांपासून आपल्याला चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत होता, तो बाजारभाव आता वाढायला लागलाय आणि एक आशा निर्माण झाली की आता दिवाळीपर्यंत बाजारभाव साडेपाच हजार पार सुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, आज या प्रश्नाचं उत्तर घेऊया की मोदी सरकारमुळे असं काय घडणार आहे की आपल्याला आता दिवाळीपर्यंत जो बाजारभाव आहे तो साडेपाच हजार पार होताना दिसणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला मोदी सरकार ऍक्टिव्ह मोड मध्ये आहे. मोदी सरकार या ठिकाणी महानिर्णय घेत आहे आणि त्यामुळे आपला फायदा होणार या ठिकाणी लक्षात येतोय. मला सांगा मित्रांनो, आपल्यापैकी पन्नास ते सत्तर टक्के जण हे अल्पभूधारक सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत. त्यांच्यासाठी दिवाळीचा सण अत्यंत महत्वाचा आहे. काही जणांचा दिवाळीचा पैशाचा करार असतो, काही जणांचं त्या ठिकाणी काही द्यायचं घ्यायचं असते. तर आपल्या या ठिकाणी बहिणी, आपल्या लेकी बाळी या ठिकाणी दिवाळीला येत असतात आणि अशा परिस्थितीला माझा कास्तकार बांधव विचार करतो की जे मी पेरले ते उगवले, उगवले चांगलं निघाले, पण त्याला जर बाजारभाव माझ्या मनासारखा मिळाला तर माझ्यासारखं सुखी कुणी नाही. पण ही इच्छा आजवर पूर्ण झाली नाही, पण या ठिकाणी यंदा ही इच्छा पूर्ण होऊ शकते. आज समाधान या ठिकाणी आपल्या घरी येऊ शकते, कारण मित्रांनो दिवाळीपर्यंत साडेपाच हजाराचा भाव सुद्धा आपल्याला मिळू शकतो. यंदाची दिवाळी सगळ्यांची चांगली होऊ शकते. लेकी बाळी सुखानं बोळवणीत त्या ठिकाणी सामील होऊ शकतात आणि बहिणींची सुद्धा बोळवण अशी होईल की ती सुद्धा म्हणेल, दादा यावर्षी असं काय घडलं की तू एवढा समाधानी आहेस? तर त्याचं कारण म्हणजे मोदी सरकारचे निर्णय आणि साडेपाच हजाराचा बाजारभाव. तर मित्रांनो, आता समजावून सांगतो की मोदी सरकारमुळे सोयाबीनचा भाव दिवाळीपर्यंत साडेपाच हजार कसा होणार. लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या चार दिवसांपूर्वी जो बाजारभाव चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान होता त्या बाजारभावामध्ये मित्रांनो वाढ व्हायला लागली. पण ती काय आपोआप झाली का? अजिबात नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात काहीही घडलं नाही. लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारने रातोरात एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला. या महानिर्णयानुसार मोदी सरकारने असा निर्णय लादला की आता बाहेरील देशातून येणारं कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल, कच्चं सूर्यफूल तेल जे की बाहेरील देशातून आपण आयात करत होतो त्याची आयात सुरू राहणार, परंतु वीस टक्के आयात शुल्कासह. म्हणजे बाहेरून येणार कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल, कच्चं सूर्यफूल तेल आता वीस टक्के महाग होणार. यामुळे आपल्या देशातील असणाऱ्या सोयाबीन तेलाची, सूर्यफूल तेलाची, शेंगदाणा तेलाची, करडई तेलाची या ठिकाणी मागणी वाढणार आणि यामुळे कुठंतरी मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि बाजारभावाला या ठिकाणी तेजीचं रूप प्राप्त होणार. लक्षात घ्या मित्रांनो, यामुळेच आपल्याला मागच्या दोन दिवसात देशांतर्गत बाजारात बाजारभाव कमीत कमी पाचशे रुपयानं वाढताना दिसला आणि बाजारभाव पातळी चार हजार सातशे पार झाली. लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑक्टोबरच्या आसपास मोदी सरकार हमी भावावरती राज्यात सोयाबीनची खरेदी सुरू करणार. मोदी सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यात आणखीन गॅप निर्माण होणार आणि हीच ती अनुकूल परिस्थिती ज्यामुळे आणखीन दोन तीनशेची तेजी प्राप्त होऊन बाजारभाव पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे पर्यंत या ठिकाणी पोहोचणार. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या की आता आपण जर विचार केला तर सध्या आपल्याकडे पाऊस व्यवस्थित झालाय, परंतु ला निनाचा प्रभाव आता सुरू झालाय आणि एक ऑक्टोबर नंतर पाऊस मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात कोसळणार आहे. यामुळं काय होईल की परतीच्या पावसामुळे कापणीला अडचण निर्माण होऊन दहा ते वीस टक्क्यापर्यंत सोयाबीन डॅमेज होऊ शकते आणि उत्पादन, उत्पादकता व क्वालिटीचा इश्यू निर्माण होऊ शकतो. यामुळं काय होणार मित्रांनो की भविष्यात चांगल्या मालाची मागणी वाढणार आणि मागणी पुरवठ्यातील हा गॅप आपल्याला बाजारभावाला आणखीन आधार देताना दिसणार. हे सुद्धा आणखीन दोनशे ते तीनशे रुपयाच्या तेजीसाठी कारणीभूत ठरणारा घटक आहे. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेमुळे जो सोयाबीनचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात घटला होता त्यात आता सीबॉटवर तेजी निर्माण होताना दिसते आणि सीबॉटवरती जो तो बाजारभाव जो आहे तो मित्रांनो दहा डॉलर प्रति बुशेल्सवरून स-, समोर सरकत आता साडेदहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दिशेनं आगेकूच करतोय. आणि दिवाळीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात जो बाजारभाव आहे तो अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की देशांतर्गत बाजारातील परिस्थिती व आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती या सर्वांचं सामंजस्य घातलं तर मोदी सरकारचे ऐतिहासिक महानिर्णय सोबत आंतरराष्ट्रीय परिस्थिती व परतीचा पाऊस या सर्व कारणांमुळे माझ्या सामान्य कास्तकार बांधवाची दिवाळी या ठिकाणी आबादानी होणार. यावर्षी त्याला दिवाळीला खूप चांगला नाही, परंतु कमीत कमी काही ना काही जखम दूर करणारा, काही ना काही त्या जखमेच्या वेदना दूर करणारा बाजारभाव मात्र मिळणार.
लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट की आपण जिथं होतो चार दिवसापूर्वी तिथून आपल्याला दिवाळीपर्यंत जर साडेपाच हजाराचा भाव मिळाला तर कमीत कमी बाराशे ते पंधराशे रुपयाची तेजी ही जर तेजी आपल्याला प्राप्त झाली तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्यासारखं सुखी कुणीच नाही. कारण आपण गृहीत धरलं होतं की मला समजा पंचवीस क्विंटल सोयाबीन होणार तर त्याला मिळणारा बाजारभाव जास्तीत जास्त साडेचार हजार असणार आणि यामुळं माझं होणारं उत्पन्न एक लाख बारा हजार पाचशे होणार. पण लक्षात घ्या, या हजार रुपयाच्या एक्स्ट्राच्या तेजीमुळं कमीत कमी पंचवीस क्विंटल मागं पंचवीस हजार रुपयाची मित्रांनो या ठिकाणी आपल्याला मदत मोदी सरकार करते असं म्हणायला हरकत नाही. मी कोणत्या पार्टीचा समर्थक नाही, कोणत्या पक्षाचा विरोधक नाही, फक्त मी एकाच पक्षाला मानतो, तो पक्ष म्हणजे माझा मित्रांनो बळीराजा. बळीराजा आबादानी राहावा, बळीराजा सुखी राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सरकारलाही एवढीच विनंती की आणखीन तुमच्या असणाऱ्या पिटाऱ्या जे काही महानिर्णय ते बाहेर येऊ द्या. आणि कास्तकार बांधवाला दिवाळीपर्यंत साडेपाच हजारच बाजारभाव का, तर त्याला सहा हजार सात हजारापर्यंत बाजारभाव मिळावा. कारण उभ्या जगाचा असणारा डोलारा सांभाळणारा कास्तकार बांधव आहे आणि त्याच्या पोटाला पोटभर मिळालं तर लक्षात घ्या, हा माझा सामान्य बळीराजा कधीही कुणालाही उपाशी मरू देणार नाही. पण त्याच्या पोटालाच पिळा पडला तर मला सांगा तो तरी काय करणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, या सर्व वरील असणाऱ्या उपरोक्त कारणांमुळे आपल्या देशांतर्गत बाजारात या ठिकाणी जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो मोदी सरकारमुळे दिवाळीपर्यंत साडेपाच हजार पार होताना दिसणार आहे. मग भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला काय वाटते, कोणत्या दिशेनं मार्गक्रमण करणार? तुम्हाला काय वाटते की बाजारभाव दिवाळीपर्यंत साडेपाच हजार होणार अथवा नाही? तुम्ही सुद्धा तुमच्या नावासह कमेंट्स करू शकता. तर मित्रांनो, आता भविष्यात आपल्या देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल जरूर या व्हिडिओला एकदा लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.